अकोल्याच्या बोरगाव मंजू पोलीस ठाण्याच्या हद्दीत मध्यरात्री थरार. गोवंश वाहतूक करणाऱ्या वाहनांचा पाठलाग करत गोरक्षकांनी सहा गोवंशांना कत्तलखान्यात जाण्यापासून वाचवले आहे. मात्र या घटनेनंतर तणाव निर्माण झाला असून पोलिसांच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह उभे राहिले आहेत.
अकोल्यातील बोरगाव मंजू पोलीस स्टेशनच्या हद्दीत गुरुवारी मध्यरात्री एका टाटा सुमो गाडीतून गोवंशांची वाहतूक होत असल्याची माहिती गोरक्षकांना मिळाली. मिळालेल्या माहितीनुसार गोरक्षकांनी तत्काळ या गाडीचा पाठलाग सुरू केला. पाठलाग करत असताना गोरक्षकांनी गाडी अडवली आणि गाडीमध्ये निर्दयपणे बांधलेल्या सहा गोवंशांची सुटका केली. गोरक्षकांचा आरोप आहे की या गोवंशांना कत्तल करण्याच्या उद्देशाने नेले जात होते. या दरम्यान गाडीतील काही लोक गाडी सोडून पळून गेले, ज्यामध्ये पोलिसांची मदत घेतल्याचा आरोप गोरक्षकांनी केला आहे. यामुळे संतप्त झालेल्या गोरक्षकांनी गोवंश वाहतूक करणाऱ्या गाड्यांची तोडफोड केली. या घटनेनंतर गोरक्षकांनी एका पोलीस कर्मचाऱ्यावर गंभीर आरोप केला आहे. सीमेवरून जनावरांचे वाहन जाऊ दिल्याचा आरोप करत गोरक्षकांनी संबंधित पोलीस कर्मचाऱ्याच्या संभाषणाची व्हिडिओ क्लिप सोशल मीडियावर व्हायरल केली आहे.
गाड्या काढता तुम्ही कुरेशींच्या, कुरेशींच्या गाड्या काढता तुम्ही. कॉल नाही आला, गाड्या काढता तुम्ही कुरेशींच्या. लाजा वाटायला पाहिजे तुम्हाला, हा लाजा वाटायला पाहिजे तुम्हाला. कुरेशींच्या गाड्या काढता. काय झाला? थांबा ना तुम्ही, आता कशाला पळत आहे? थांबा ना तुम्ही. गाड्या काढत आहे कुरेशींच्या. तुम पेट्रोलिंग नाही, तुम तिथं गाडी उभी होती, तुमच्या मागच गाडी आली, ते तुमच्या मागच गाडी आली त्या कुरेशी.
या व्हिडिओमध्ये पोलिसांवर गंभीर आरोप करण्यात येत आहेत, ज्यामुळे पोलीस प्रशासनावर दबाव वाढला आहे. या घटनेमुळे परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले असून पोलीस पुढील तपास करीत आहेत.
अकोल्यातील या घटनेने गोवंश तस्करीचा मुद्दा पुन्हा ऐरणीवर आणला आहे. गोरक्षकांनी केलेल्या या कारवाईमुळे सहा गोवंशांचे प्राण वाचले असले तरी पोलिसांच्या भूमिकेवर उपस्थित झालेल्या प्रश्नांमुळे आता या प्रकरणाला वेगळे वळण मिळण्याची शक्यता आहे. पोलीस या आरोपांची किती गांभीर्याने दखल घेतात आणि पुढील कारवाई काय करतात हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे.